twinkle khanna ही एकेकाळची आघाडीची अभिनेत्री म्हणून ओळखली जाते, परंतु अभिनेता अक्षय कुमारशी लग्न झाल्यानंतर ती चित्रपटांमध्ये परत दिसलीच नाही, कारण ती आता लेखिका झाली असून तिने काही पुस्तकंही लिहिली आहेत. ट्विंकल लेखिका असली तरीही तिला तिचं शिक्षण पूर्ण करता आलं नव्हतं, परंतु आता तिने तिचं अर्धवट राहिलेलं शिक्षण पूर्ण केलं आहे. म्हणजेच तिने नुकतंच ग्रॅज्युएट पूर्ण केलं आहे. विशेष म्हणजे तिने 50व्या वर्षी ही कामगिरी केली आहे आणि ही बातमी तिने आपल्या चाहत्यांनाही दिली आहे. त्यामुळं सगळेजण तिच्या या कामगिरीचं कौतुक करत आहेत. तसंच यानंतर अक्षय कुमार मात्र सध्या भलताच खुश असल्याचं दिसून येत आहे. अक्षय कुमारने आपल्या Instagram अकाउंटवर ट्विंकल खन्नासोबतचा एक फोटो शेअर केला आहे. यामध्ये ट्विंकलने हिरव्या रंगाच्या साडीवर ग्रॅज्युएशन गाऊन परिधान केला आहे. या फोटोमध्ये दोघेही खूप आनंदी दिसत आहेत. अक्षय कुमारने सुद्धा आपल्या पत्नीच्या यशाची बातमी मोठ्या उत्साहाने चाहत्यांशी शेअर केली आहे व ट्विंकलच्या अभ्यासासाठी असलेल्या समर्पणाचं सुद्धा त्यानं कौतुक केलं आहे. अक्षयने पोस्टमध्ये लिहिलं आहे की 2 वर्षापूर्वी जेव्हा तू मला पुन्हा अभ्यास करायचा आहे असं सांगितलं तेव्हा मला प्रश्न पडला की तू खरोखरच याबाबत गंभीर आहेस की नाही. पण ज्या दिवशी मी पाहिलं की तू खूप मेहनत करत आहेस, घर आणि करिअरसोबतच मला व मुलांनाही सांभाळत आहेस व या सर्वांसोबतच तुझे विद्यार्थी जीवनही उत्तम जगत आहेस, मला वाटतं की मी एका सुपर वुमनशी लग्न केलं आहे. अक्षय पुढे लिहितो की मी अजून थोडा अभ्यास केला असता तर टीना, मला तुझा किती अभिमान वाटतो हे सांगण्यासाठी माझ्याकडं पुरेसे शब्द असते. तुझं खूप अभिनंदन आणि माझ्याकडून खूप सारं प्रेम. अक्षय कुमारच्या या पोस्टवर चाहते मोठ्या प्रमाणावर प्रतिक्रिया देत आहेत. दरम्यान ट्विंकल खन्ना आणि तिचा मुलगा आरवने 2 वर्षापूर्वी लंडन विद्यापीठात फिक्शन रायटिंग मास्टर प्रोग्राममध्ये प्रवेश घेतला होता. पण आता उशिरा का होईना ट्विंकलने आपली पदव्युत्तर पदवी पूर्ण केली आहे. ट्विंकलने आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण केल्याबद्दल अनेक जण तिला शुभेच्छा देत आहेत. तर या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.